7 महिन्यापूर्वी बालिकेचं अपहरण केलेल्या गुन्ह्याचा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून छडा लावण्यात आला आहे.
संशयित आरोपी शुभम गोरख लोहार, राहणार लोणी काळभोर, फुरसंगी रोड, पुणे यानं कशाचं तरी आमिष दाखवून अल्पवयीन बालिकेला पळवून नेल्याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील तपासकामी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर इथं हा गुन्हा वर्ग करण्यात आला होता. हा गुन्हा वर्ग होताच अवघ्या 1.5 महिन्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या पथकानं आरोपी शुभम लोहार याची मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून घेऊन त्याला आणि अपहृत बालिकेला शुक्रवारी 19 जुलै रोजी पुण्याजवळील भैरवनाथ नगर, नंदोशी रोड, किरकटवाडी इथून ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी सदर बाजार पोलीस ठाण्यात हजर केलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पोलीस उपनिरीक्षक अश्विनी काळे, सहाय्यक फौजदार राजेंद्र बंडगर, सहाय्यक फौजदार हेमंत मंठाळकर, महिला सहाय्यक फौजदार अलका शिपुरे, पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल, चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Prakash Gaikwad, police head constable Machhindra Rathod यांनी उत्कृष्ट आणि शिताफीनं बजावली.